नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आज आपण 1 रुपयेमध्ये मिळणारी थंडगार आणि कलरफुल अशी पेप्सी बनवणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने अशी पेप्सी आपण लहानपणी सर्वांनीच खाल्लेली आहे, पण ही पेप्सी कशी बनते आज आपण हे बघणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला एक बाऊल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये जवळपास 2 ग्लास पाणी घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्हाला पेप्सी किती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा खायचा कलर टाकायचा आहे. तर मी इथं लाल कलर घेतलेला आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही कलर इथं घेऊ शकता. कलर टाकून चमच्याने व्यवस्थित असा कलर मिक्स करून घ्यायचा. कलर मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. तर मी इथं साखर मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. तुम्ही तशीसुद्धा टाकू शकता, पण साखर विरघळायला थोडासा वेळ लागतो, यासाठी मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतली आहे. साखर जवळपास मी इथं 7 ते 8 चमचे घेतलेली आहे. तर आता आपण हे चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ शकता. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही हे पाणी थोडंसं टेस्ट करून बघायचं आणि तुमच्या आवडीनुसार यामध्ये साखर थोडीशी कमी जास्त करू शकता. साखर छान व्यवस्थित विरघळल्यानंतर यामध्ये मी इसेन्स टाकलेला आहे. तर मी इथं व्हॅनिला इसेन्स घेतला आहे. जवळपास मी इथं 5 ते 6 इसेन्सचे थेंब टाकलेले आहेत. आता इसेन्स आपल्याला व्यवस्थित असा पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे जे पेप्सीचं पाणी तयार झालेलं आहे ते पेप्सी पॉलिथिनमध्ये टाकून घेऊया. बघा, अशा पद्धतीने आपल्याला चमच्याच्या साहाय्याने यामध्ये पेप्सीचं सर्व पाणी भरून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर पेप्सी पॉलिथिन नसेल तर तुमच्याकडे जो आईस्क्रीमचा साचा असेल किंवा जे चहाचे यूज अँड थ्रोचे कप असतात त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. पाणी व्यवस्थित भरून झाल्यानंतर आता आपल्याला ते दिव्याच्या साहाय्याने ते चिटकवून घ्यायचं आहे. अगदी पटकन तयार होतं आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथं चिटकवून घेतलेलं आहे अगदी व्यवस्थित. अजिबात पाणी बाहेर येत नाही, अगदी व्यवस्थित असं हे चिटकलेलं आहे. तर आता याच पद्धतीने मी इथं सर्व पेप्सी बनवून घेणार आहे. तर बघा, व्यवस्थित असं चिटकलेलं आहे. तर मी इथं 3 प्रकारची पेप्सी बनवलेली आहे, बघू शकताय तुम्ही. तर मी इथं केशरी, लाल आणि हिरवा कलर बनवला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही कलर घेऊ शकता. आणि माझ्याकडे पाणी शिल्लक होतं तर मी ते पाणी आईस्क्रीमच्या साच्यामध्ये भरलेलं आहे. माझ्याकडे साचा होता म्हणून.
तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यूज अँड थ्रोच्या कपामध्ये सुद्धा भरू शकता. आता ही जी पेप्सी तयार झालेली आहे ते आपण 3 ते 4 तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत सेट होण्यासाठी. तर 3 ते 4 तासानंतर इथं पेप्सी आपली पूर्ण अगदी व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. म्हणजे त्यामध्ये पूर्ण व्यवस्थित असा बर्फ जमा झाला आहे. तर आपण जी बाहेरून 1 रुपयाची पेप्सी विकत आणतो ना, तशी सेम पेप्सी इथं तयार झालेली आहे आणि चवीलासुद्धा अगदी सेम तशीच लागते. तर ट्राय करून बघा, नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.